मित्रांनो, काल जी परीक्षा घेण्यात आलेली होती बोरगावच्या, म्हणजे BORGAVHANच्या शाळेला, तर आम्ही कालच सांगितलं होतं त्यांना की त्यांना स्पॉटच्या एक्झामिनेशनमधून जे विद्यार्थ्यांना चांगले मार्क भेटतील त्या विद्यार्थ्यासाठी आम्ही एक वॉच देण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु मला नवल वाटलं, 5 विद्यार्थी असे निघाले की ज्या पाच, चार विद्यार्थी सॉरी, की त्यांची मार्क सारखी आहेत. आणि म्हणून अशा विद्यार्थ्यासाठी आम्ही आता पाठीमागे बघू शकता तुम्ही कॅरी बॅग, त्यांच्यासाठी वॉच घेतलेले आहेत. तर आता शाळेत गेल्यानंतर तुम्हाला एकदा दाखवतो.
ते पॉम्पलेट घे. चालू कर ना.
सरचा तास चालू आहे साहेब.
काल एक परीक्षा घेतली होती आपण स्पॉट, तर आम्ही काही एकच बक्षीस द्यायचं ठरवलं होतं. 5 विद्यार्थी निघाले.
वर्गात दहावीच्या वर्गात तास चालू आहे सरचा, धर्मे सरचा. नाही, ते देवी दहावीचे नसतात आमच्या तासाला, आपले हे परिपाठाला नाही, नाही. त्यांचं 9:30ला चालू होते क्लास. वर्गात द्यायचं. नाही, दहावीचे आणले असते 2 मिनिटासाठी खाली, पण ते आता वर्गात गेले सगळे विद्यार्थी.
बस बस तुम्ही बंद करा.
बसा जरा ऑफिस.
लक्ष.
तुमचं चुकलं होतं सिलेक्शनला, तुम्ही 3 नंबरचं घेतलं होतं, 2 नंबरचं घ्यावं लागतं.
दोन नंबरचं म्हणलं, एक नंबरचं, एक नंबरचं घेतलं होतं.
या आता 3 नंबरचं घेतलेलं होतं. कारण जवळपास सगळ्यांनी पेपर ते सोडवले.
हर्षवर्धन सर या ठिकाणी या विद्यार्थिनीने 100 पैकी तब्बल 92 मार्क मिळवलेले आहेत.
करावं तेवढं कौतुक कमी आहे तुमच्या वर्गाचं. त्यामुळं 4 विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि मी कालच सांगितलं तुम्हाला की तालुक्यातल्या 50 विद्यार्थ्याला दत्तक घेत आहोत. म्हणजे मी काही एकटा करू शकत नाही, सरांना माहिती आहे. हे एक आमचे टीम वर्क आहे, आमचे मित्र आहेत, बॅचमेट आहे. मी तर सरांसाठी बऱ्याचदा बोललो आहे, नाही आहे.
की गिल्डा सर एक जादूगार आहे. मी पहिल्यांदा काल ज्यावेळेला शाळेमध्ये आलो सर, मी याच्या आधी आलो नाही सर शाळेमध्ये, माझा योगच नाही आला. आपली भेट माळेवाड्याच्या शाळेत झाली. मी सरांना माळेवाड्याच्या शाळेत भेटले आणि आम्ही कार्यक्रम पण ठेवला होता, सरांचा सत्कार पण ठेवला होता, अशा काही मुख्याध्यापकांचा सत्कार ठेवला होता, त्याच्यामध्ये सरांचा पण सत्कार होता. त्यावेळेला सर माळेवाड्यात होते. तर खरंच शाळा इतकी करावी तेवढं कौतुक कमी आहे. काल वर्गात गेलो, वर्गात गेल्यानंतर सुद्धा सेमी आणि मराठीचे विद्यार्थी इतके तुमचे विद्यार्थी आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने पेपर लिहिला. म्हणून जास्त आता कसं आहे, तुमचा वेळ आहे अभ्यासाचा, म्हणून तो घेत नाही, कारण मला पण दुसऱ्या शाळेत जायचं. मी सकाळी नेताजी शाळेमध्ये बक्षीस वितरण केलं आणि इकडे आलो. तर मी डायरेक्ट विद्यार्थ्यांना बोलवतो आणि आदरणीय गिल्डा सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. तुमच्या सेमीमधून सर्व तृतीय जी विद्यार्थिनी आलेली आहे, अनुजा घेवारी आली असेल तर समोर या. तिला 68 मार्क पडले. ये बघा, टाळ्या वाजवा. नाही नाही, दलवे सरांनाच विनंती करतो. दलवे सर.
परीक्षा होती ती 100 गुणांची होती, 100 मार्क होते त्या परीक्षेमध्ये. या परीक्षेमध्ये सेमी वर्गातून सर्व तृतीय 100 पैकी 68 मार्क तिने मिळवलेले आहेत. अनुजा घेवारे तिचा तिसरा क्रमांक आहे. तिचा या ठिकाणी एक छानशी घड्याळ वॉच देऊन या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गिल्डा सर, नाथभजन सर या ठिकाणी अभिनंदन करत आहेत. सुरू केलेली आहे आपल्या तालुक्यात असे आमचे मित्र आदरणीय नाथभजन सर या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आज उपस्थित झाले आहेत. सुरुवातीला आपण जोरदार टाळ्या वाजवून सरांना या ठिकाणी ध्यास गुणवत्तेचा विकास तालुक्याचा ही जी मोहीम सरांनी सुरू केली, त्याच्यामध्ये सरांचा असा उद्देश आहे की आपल्या मांजरी तालुक्यामध्ये जे शैक्षणिक वातावरण आहे त्याची कुठेतरी प्रगती झाली पाहिजे, त्याला हातभार लागला पाहिजे. म्हणून सर या ठिकाणी बोरगावहून या ठिकाणी वेगवेगळ्या शाळांना भेटी देत आहेत. आणि त्यानंतर पुढच्या दहावीच्या त्यानंतर या परीक्षेमध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला आहे श्रद्धा शेळके. श्रद्धा शेळके. टाळ्या झाल्या पाहिजे.
शंभर पैकी 72 गुण मिळवलेले आहेत. सेमी मधून दुसरा क्रमांक आलेला आहे क्रांती डुकरे. क्रांतीचा दुसरा क्रमांक आलेला आहे. सॉरी, दोन आहेत. पहिला क्रमांक आहे क्रांतीचा, आणखीन एक पहिला क्रमांक आहे. दोघांना सेमच मार्क आहे. क्रांतीने 100 पैकी 74 मार्क मिळवलेले. त्यानंतर सूरज आंबुडे, 100 पैकी 74 मार्क सूरजने मिळवले. सूरजचं हर्षवर्धन सर या ठिकाणी. त्यानंतर मराठी मीडियम मधून एक क्रमांक काढलेला आहे.
50ची होती, हा, त्याला आपण 100 मध्ये त्यावेळेस.
त्यानंतर मराठी मीडियम मध्ये बघा Kartik Ghode, sorry sorry sorry, Kartiki Ghode, sorry. या विद्यार्थिनीने 100 पैकी तब्बल 92 मार्क मिळवलेले.
त्या दोघांची वाचा, त्यांना बक्षीस नाही, पुढच्या वेळेला त्यांना आणून देऊ आपण.
ठीक आहे, चांगले मार्क मिळवलेले पुढचे विद्यार्थी आहेत मराठी मीडियम मध्ये शीतल शहाणे, निकिता तीर्थे. या दोन मुलींनी पण समोर यायचं. तुमचं पण अभिनंदन आहे.
हातगाव वगैरे सगळ्या शाळा केल्या.
शीतलला म्हणजे 68 मार्क आहेत 100 पैकी. दोघींना पण 68 68 मार्क. काय झालं?
याला आहे बघ ऑप्शन झूम आउट करायचं का?
हम्म.
1+.